रमेश ऑप्टिशियन, गडहिंग्लज. रमेश सावंत औनाळकर यांचे गेली 35 वर्ष गडहिंग्लजकरांना अखंड सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण. नंबरी चष्मे, fancy goggles, branded frames, branded lens आणि नामवंत कंपन्यांच्या फ्रेम विक्री आणि दुरुस्तीचे गडहिंग्लजमधील खात्रीशीर एकमेव ठिकाण. मोफत नेत्र तपासणीची सुविधा उपलब्ध. रमेश optician, super market, Lakshmi road, Gadhinglaj. Swami विवेकानंद योग व ध्यान केंद्रामार्फत गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम संपन्न झाला.
आपल्या पूर्वीच्या पिढीने जे एक अनमोल देणगी दिलेली आहे, ज्याची तुलना होऊच शकत नाही, त्यापैकी एक म्हणजे ओंकार. 25-30 वर्षापूर्वी असंच एक शिबिर आम्ही साने गुरुजींच्या हॉलमध्ये आयोजित केलं आणि कोल्हापूरच्या संजीव कुलकर्णी आणि त्यांच्या पत्नीने 10 दिवसाचं आमचं शिबिर घेतलं. त्या 10 दिवसाच्या शिबिरमध्ये योगा, प्राणायाम, प्रार्थना ह्या त्रिवेणी संगम असायचा. 10व्या दिवशी त्यांनी आम्हाला सावंतवाडीच्या खाली कोकणात एका आश्रमात नेलं. त्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये संपूर्ण परिवर्तन झालं. योगाचं काय सामर्थ्य आहे ते मी अनुभवायला लागलो आता. त्यांनी एक प्रश्न विचारला की मी तुम्हाला कटू सत्य सांगितलं तर पटेल काय? म्हटलं पटेल, बोला गुरुजी. तुमच्या स्वभावामध्ये जी एखादी वाईट गोष्ट आहे असं तुम्हाला वाटतंय, एक वाईट सवय सोडा आणि शपथ घ्या इथं सर्वांच्या साक्षीनं, असं सांगितलं. माझ्या जवळ बसलेल्या आमच्या सासऱ्याच्या कन्येला विचारलं मी की काय सोडू सांग. ती म्हणाली मला सोडून काय बी सोड. गुरुजीने काय सांगितलं? वाईट गोष्ट सोडायला सांगितलं. तू वाईट असती तर मी काय इथनं कोल्हापूरहून इकडं झक मारायला आणले असती 50 वर्षापूर्वी. चांगली आहे याची खात्री करून घेतल्यामुळेच मी आणलो ना. काय सांग तरी. ती म्हणली 25 वर्षे मला कंटाळा आलाय. कशाचा? दिवसातनं 2 किंवा 3 वेळा मटण शिजवून घालायला लागते. ते कुठल्या प्राण्याचं असतं ते बी काय तुम्ही चौकशी करत नाही. तुम्ही आणायचं, मी शिजवायचं, तुम्हाला वाढायचं, तुम्ही वरपायचं. कंटाळा आला हे बघून. जर आता शपथ घेणार असला तेवढं सोडा बघूया असंही म्हटली हो. उठलो आणि गुरुजींना आणि त्यांच्या पत्नीला नमस्कार केला आणि सगळ्यांच्या साक्षीनं माझ्या पत्नीने सूचना केल्यामुळं मी आज सगळ्यांच्या साक्षीनं शपथ घेतो की मी आजपासून मटण खाणार नाही, एवढंच नव्हे तर वास सुद्धा घेणार नाही. 20 वर्ष झाली या घटनेला. आडनाव काय माझं? उराडे. एक गाव आणि 2 तुकडे. असं असताना सुद्धा 20 वर्ष झाली घटनापासून मी अलिप्त आहे.
योग साधना आणि योगा यात खूप फरक आहे. योगा सगळेच करतात, पण योग साधनेने जीवन जगण्याचा आनंद काही वेगळा असतो. येतो त्यावेळी आपण इथं नसतो. मी ज्या ज्यावेळी सांगत असते बघा, आपण साक्षात परमेश्वराच्या सानिध्यात असतो आपण एक तास.
आभार मानते की आम्हाला हा मार्ग दाखवला आणि जे योगा घेतात त्याबरोबर त्यांनी जे विचार सांगतात त्यामुळे असं वाटतं की एकदम आमची म्हणजे निगेटिव्हिटी जाते. येऊन इथं एक 6-7 महिने झाले, पण असं वाटलं नाही की इतक्या लवकर बदल होईल.
आमच्या दुनियामध्ये मॅडम येत आहेत एक वर्षभर झालं, तर बरेच साधक शरीर धडधाकट झालेलं आहे आणि शरीराने त्यांनी उत्तम त्यांची म्हणजे त्यांची शरीर साथ देत आहे. इथून पुढं आमच्या दुंडग्या गावात या मॅडमांनी यावं आणि आपल्या सर्वां साधकांचं शरीर हे आरोग्य निरोगी राहावं हेच गुरुचरणी अरदास करते, प्रार्थना.
आज व्यास पौर्णिमा आहे. ज्यांच्यामुळं ही पौर्णिमा सुरू झाली त्या व्यास असताना सुद्धा माझा त्यांच्या स्मृतीला नमस्कार. एक छान श्लोक आहे आपल्याकडे, ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय. माझ्या तरी मते भागवत धर्म श्रेष्ठ आहे. पुरुष म्हणत नाही, बाई म्हणत नाही, लहान म्हणत नाही, माहीत नाही. आपण नतमस्तक होणं म्हणजे त्याला तनानं मनानं सगळं सर्वस्व त्या पायाशी अर्पण करणं, हा जो धर्म मानतो तो धर्म. ग्रंथ माझे गुरु म्हणा, चांगली एवढी पुस्तकं आहेत, एवढी छान पुस्तकं आहेत आपल्याकडं आसपास. कुणी लिहिलं तरी. आता कुराडे सरांनी जवळजवळ 50 पुस्तके लिहिली, त्यांची पहिली वाचक मी आहे. मी सांगते त्यांना तुम्ही चांगलं लिहिला नाही, पण त्यातून मी काहीतरी शिकते ना. बाई म्हणून बाईकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन जो बदलला, बाई म्हणून एक माणूस म्हणून जेव्हा तुम्ही माझ्याकडे बघायला लागला तेव्हा मला नवरा म्हणून किंवा सहचर म्हणून मला तुमचा अभिमान वाटायला लागला. आणि 50च्या नंतर आता सगळ्या बायकांना डायबेटीस, मनोरुग्ण आहेत, काही बायका बीपीचा त्रास आहे, सांधेदुखी आहे, यावर काय करायचं यासाठी हे सांगणारे आपल्याला गुरु पाहिजेत. तुम्ही त्या परमेश्वराला जरूर माना, त्याला नतमस्तक व्हा, पण परमेश्वर समोरच्या माणसात सुद्धा आहे, आपल्यासमोर असणाऱ्या झाडात झुडात आहे, त्याला त्याच्यात सुद्धा आहे. शेवटी आत्मा एक आहे, ब्रह्म एक आहे आणि अहम ब्रह्मास्मी. ओम शांती शांती.
2013 साली माझा हात दुखत होता, दवाखान्यात दाखवलं. डॉक्टर काय म्हणजे तांब्याही उचलायचा नाही. मग आमची मुलगी म्हणाली कोल्हापूरला ये. त्या डॉक्टरनी सांगितलं हातात गळ्यात हातच बांधायचा. आता आईना म्हटलं माझी टाळाची सेवा आहे, हाराची सेवा आहे, मी ती सोडणार नाही. भजनास नाही येत होतं. मग देशपांडेंनी म्हटलं चला की योगाला. मग भजन सुटल्यानंतर मी संध्याकाळच्या वर्गाला आलो. 14 साली जे मी इथं रुजू झालो आहे ते आज ताग आहे. त्या योगामुळं मी माझी प्रकृती अशी आहे. आणि योग आणि त्यात आध्यात्मिक असाची जरुरी आहे. आणि त्या हाताचं मग डॉक्टरनी काय सांगितलं तुम्हाला, गँगरी झाले तर सगळे हसायला आले, ही फुटबॉल खेळाय कुठे गेलती बाईला गँगरी झाली म्हणून. मी आईला सांगितलं मी तुमची सेवा सोडणार नाही. दवाखान्याला गेलो नाही आणि काय नाही, हाराची सेवा सोडली नाही आणि टाळाची सेवा सोडली नाही. नित्य नेमानं ओंकारची पूजा, नित्य नेमानं योग केल्यापासून मी आताही उभा आहे. बघा. ओम हरिओम.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन प्रथमेशसह लता पालकर, गडहिंग्लज.